धरणगाव तालुक्यातील वराड खुर्द येथील सरपंच आणि ग्रामसेवक यांच्यावर गेल्या दोन तीन वर्षांपासून स्थानिक ग्रामस्थ नाराजगी व्यक्त करीत आज बीडीओ कार्यालय, तहसील कार्यालयावर येऊन आपली व्यथा मांडली आहे. तसेच ग्रामसेवकाच्या मनमानी कारभारामुळे विकास पाटील व त्याच्या सहकाऱ्यांनी आज जन आंदोलन केलंय. जर गेल्या चार वर्षांपासून सर्वसामान्यांचे काम होत नाही, तसेच लाखो रुपयांची निधी हाती आली, वाया गेली, तिचा गावासाठी उपयोग झाला नाही, म्हणून वराड खुर्द येथील ग्रामसेवकाच्या अकलपट्टी करावी व समाजातील यांच्यावर कारवाई करावी, यासाठी आज दिनांक दोन रोजी गुरुवारी बीडीओ कार्यालय या ठिकाणी जाऊन स्थानिक नागरिकांनी आपली व्यथा मांडली आहे. लवकरात लवकर यावर कारवाई करणे आणि याकडे दखल घ्यावी, तसेच पालकमंत्री गुलाबराव पाटील देखील यांनी याकडे दखल घ्यावी, कारण वराड खुर्द येथील विकास कामांना कुठेतरी ब्रेक लावला असल्यामुळे अनेक कामे व अनेक निधी वापस जातोय, म्हणून सर्वसामान्य जनता त्रस्त झाली आहे. मात्र अधिकारी मस्त आहेत. CRIME WARTA NEWS.
आमच्या गावाला अ, नेमकं ग्रामसेवक हा चार वर्षापासून येत नाही आहे. ते ग्रामसेवकाचं नाव अ, मकरंद शेंगदाणे असं नाव आहे आणि तो माणूस चार वर्षापासून येत नाही आहे. गावाचे विकास कामे ठप्प पडलेले आहेत, तरी त्या गावावर ग्रामसेवक दुर्लक्ष करतो आहे आणि वेळ वेळोवेळी निधी एवढा पडलेला आहे ग्रामपंचायतीमध्ये, एकसष्ट लाख रुपये पडून आहेत, तरी गावाचे कुठलंही काम झालेलं नाही. ग्रामसेवक हा दुर्लक्ष करतो. अ, गावात अ, ग्रामसभा घेणे टाळाटाळ करतो, मासिक मीटिंग टाळाटाळ करतो आणि गावाच्या लोकांची समस्या हे सोडत नाही.
कागदपत्र देत नाही.
फक्त गावामध्ये येऊन ग्रामपंचायतीकडे पाहून घेतो आणि गावाच्या बाहेर निघून जातो.
मग तुमची काय अपेक्षा आहे आता?
आत्ता ग्रामसेवक हा आम्हाला डायरेक्ट बदली करूनच मिळावा आणि वारंवार आम्ही बी डी ओ साहेबांकडे इथे धरणगावला वारंवार अर्ज करतो, तरी बी डी ओ साहेब, विस्तार अधिकारी साहेब हे
आता तुम्ही कोणाला भेट घेतली?
आत्ता आम्ही बी डी ओ साहेबांची आणि अ, विस्तार अधिकाऱ्यांची भेट घेतली की आम्ही त्यांना सांगितलं की गावकऱ्यांनी आणि ग्रामपंचायत सदस्य सरपंच यांनी सांगितलं की बुवा आम्हाला तो ग्रामसेवक नकोच आहे आणि तुम्ही आम्हाला तो ग्रामसेवक बदली करून द्या, अशी आमची मागणी आहे.
थांबा आता तुम्ही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.